नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुकाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. भारतीय हवामान खात्याचा अंदाज पाहतोय 48 तासाचा आणि असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, चला ऑल या बटनावर क्लिक करा. आजची परिस्थिती रात्रीतून पाहायला गेलं तर सांगितले खात्यानं तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची जास्त करून शक्यता होती आज आणि रात्रीतून सुद्धा हलक्यामध्ये पावसाची शक्यता राहण्याची शक्यता आहे असं हे सांगत आहे. आणि इकडे परत दिवसाचं जर आज दिवसाचं जर वातावरणाचा विचार करायला गेला होता तर वातावरणामध्ये हा 1 तारखेचा आहे आणि आज सध्याला जे चालू आहे आज 1 तारीख आहे, रात्रीतून सुद्धा काय परिणाम होतो ते पण सांगितले आणि हवामान कसं होतं दिवसाचं हे पण सांगितले. आणि पावसाचा अलर्ट असा होता हवामान खात्याचा, तर पावसामध्ये पाहायला गेलं तर इकडे मध्य महाराष्ट्र 1 तारखेचाच आहे, इकडे मध्य महाराष्ट्र आणि टेम्परेचर भरपूर आहे आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्या भागातून पावसाचा जोर अधिक आहे. विदर्भामध्ये म्हणजे ऑरेंज अलर्ट आज होता मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये, आणि इकडे विदर्भामध्ये येलो अलर्ट आहे आणि मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रामध्ये ऑरेंज अलर्ट होता, म्हणजे पावसाचा जोर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्या भागात होता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान होतं म्हणजे कोकण साईडला. असा हा 1 तारखेचा म्हणजे आजचा 24 तासाचा अंदाज शो हवामान खात्यानं सांगितलेला आहे. टेम्परेचर भरपूर आहे आणि पावसाचा जोर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या जास्त आहे असं हे दाखवलेलं आहे. तर आता हे उद्याचा अंदाज बघूया. उद्या म्हणजे 2 तारखेचा अंदाज. 2 तारखेला पाहायला गेलं <clears throat> तर इकडे विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र ही सगळ्या ह्या भागात पावसाचा जोर खात्याने दिलेला आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान स्थिती राहण्याची शक्यता सांगितलेलं आहे. आणि इकडे कर्नाटकातसुद्धा पावसाची शक्यता सांगितलेलं आहे, म्हणजे हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. आणि विदर्भ पट्ट्यात मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात जास्त पावसाची शक्यता उद्या 2 तारखेला राहणार आहे. आणि इकडे कर्नाटकच्या दक्षिण साईडला सुद्धा चांगला पावसाचा जोर राहणार आहे असं सांगितले. न पाऊस कुठे कुठे कसा अलर्ट आहे तो बघूया पुढे.
एकंदरीत पावसाचा अलर्ट असा बघितला तर टेम्परेचर हाय प्लस दाखवलेलं आहे, म्हणजे टेम्परेचर जवळजवळ 41-42 प्लस जाणार आहे असं सांगितले. आणि इकडे मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रात आणि विदर्भामध्ये ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजे वादळी पाऊस व गारपीट होण्याची शक्यता दाखवत आहे. हवामान खात्याचा हा अंदाज आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोकणपट्टी घाट परिसराच्या पश्चिम बाजूला येलो अलर्ट आहे, म्हणजे पाऊस होणार परंतु गडगडाटी पाऊस होणार आहे, तेवढं काही मुसळधार होणार नाही. ऑरेंज अलर्ट म्हणजे मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि तुम्ही सावध राहावा असा अंदाज आहे तो. शिव झाला 2 तारखेचा. 3 तारखेचा पाहायला गेला तर 3 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान दाखवत आहे. कर्नाटकामध्ये पावसाची शक्यता जरा जास्त बनत चाललेली असं दाखवत आहे. आणि इकडे विदर्भ, तेलंगणा परिसरातसुद्धा पावसाची शक्यता जास्त बनताना दाखवत आहे, म्हणजे सकाळपासूनच. आणि दुपारनंतर पावसाचा जो बघायला गेला तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा आणि इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट आहे. येलो अलर्ट म्हणजे गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. ऑरेंज अलर्ट म्हणजे सावध राहा, गारपीट वगैरे होण्याची शक्यता आहे, वादळ वारा येण्याची शक्यता आहे. इकडे मध्य प्रदेशात पण आहे, तेलंगणाला पण आहे आणि कर्नाटकातसुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. एकंदरीत पाहता पावसाने जे हवामान खात्याने जे अलर्ट दिलेला आहे तो आपण आता पाहिला आहे. आता माझा जो वैयक्तिक अंदाज होता इंडिया ॲपहून, त्या ॲपवरून काल मी त्याला अंदाज दिलेला आहे. हा हवामान खात्याचा अंदाज झाला. रोजचे हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करत चला. धन्यवाद.